आणि पाहू शकता इथे आपली थाळी सुद्धा सजवली आहे. तर सर्वप्रथम घेतल्या चपात्या, त्यानंतर इथे घेतली आपली हळदीतली कढी आणि इथे आहे लाल मसाल्यातली कढी. तर मित्रांनो एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. फायनली मित्रांनो आपले डिशेस रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता इथे हळदीवर बनवलेली कढी आहे, व्यवस्थितरित्या थिक झाली आहे. वर घातली गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि इथे लाल मसाल्यातली सुद्धा कढी रेडी आहे. आता सर्वात अगोदर मित्रांनो हा जो बेसन आहे ना, एक वाटी बेसन घेतली. बेसनला आपल्याला आहे ना मंद गॅसवर आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो दही आणि जो बेसन आहे ना त्याचा बॅटर व्यवस्थितरित्या आपण मिक्सरला आहे ना वाटून घेतला आहे. आता बेसन काय करतोय, जी दही आहे ना जी आपण कढी बनवणार आहे ना ती जाडसर अशी होते बेसनमुळे, त्यासाठी बेसनचा वापर उपयोग करतात. आणि त्याचबरोबर ही जी पेस्ट आहे ना, मिरची अद्रक, सॉरी अद्रक बोलतोय, लसूण मिरची आणि जिरं, ती सुद्धा व्यवस्थित आपण ग्राइंड करून घेतली आहे. तो कढीपत्ता घालूया. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, या स्टेजवर घालूया जिरं जे आपण भाजलं होतं, जिरं सुद्धा घालणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज आपण हे ना पौष्टिक अशी दह्याची कढी बनवणार आहोत. दोन प्रकारच्या कढी तुम्हाला मी बनवून दाखवणार आहोत एकाच रेसिपीमध्ये. एक आपण बनवणार आहोत हळदीवर पिवळी आणि एक बनवणार आहोत लाल मसाल्यातली तिखट. दोन्ही तिखटच बनवणार आहोत, पण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या कढी आपण बनवणार आहोत. ज्यांना हळदीवाली कढी आवडते त्यांनी हळदीवाली ऑफकोर्स ट्राय करा. ज्यांना स्पायसी तिखट मसाल्यातली लाल कढी ज्यांना आवडत असेल त्यांनी ऑफकोर्स लाल ट्राय करा. तर या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला मी कढी बनवून दाखवणार आहोत. खूप सुंदर अशी आणि झटपट बनणारी डिश आहे, पौष्टिक डिश आहे. तुम्ही चपाती आणि भातासोबत खाऊ शकता आणि असं सुद्धा गरमी आहे, गरमीत पिऊ शकता ही कढी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आहे ना संपूर्ण साहित्य जाणून घ्या, पाहून घ्या मी काय काय घेतलं आहे ते आणि कशा प्रकारे कढी बनवतोय ना हे तुम्ही पाहून घ्या. तर चला मित्रांनो रेसिपी आपली स्टार्ट. तर मित्रांनो आजची जी डिश आहे जी आपण कढी बनवतो त्यासाठी मुख्य इंग्रेडिएंट आहे ती आहे दही.
अर्धा किलोच्या लगभग दही घेतली आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार घ्या. त्यानंतर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 8 ते 10 मिरच्यांचा वापर उपयोग केला आहे. इथे लसूण आहे, त्यानंतर इथे कोकम आहे, इथे हळद आहे, इथे लाल तिखट आहे, मीठ आहे, कढीपत्ता आहे फोडणीसाठी, इथे बेसन घेतलं आहे आणि इथे जिरा आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आज आपण मस्त पौष्टिक अशी कढी बनवणार आहोत, ती सुद्धा एक हळदीतली आणि लाल मसाल्यातली. तर चला मित्रांनो रेसिपी सुरू करूया. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य तुम्ही पाहिले असाल, काय काय घेतलं आहे ते. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, अर्धा किलो दही घेतली आहे, त्यानंतर मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या, लसूण आहे, कढीपत्ता आहे, जिरा आहे, मीठ आहे, हळद आहे आणि त्याचबरोबर लाल तिखट आहे. तर या थोड्या साहित्यात मध्ये आज पौष्टिक अशी आपण डिश बनवणार आहोत. खूप सुंदर छान अशी डिश आहे, शरीरासाठी सुद्धा दहीची आपण कढी बनवणार आहोत, त्या सुद्धा एकाच रेसिपीत दोन प्रकारच्या. तर चला साहित्य वगैरे तुम्ही संपूर्ण जाणून घेतले आहेत, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर झटपट बनवून तुम्हाला दाखवतो. मित्रांनो पाहू शकता इथे घेतलंय नॉनस्टिक कढई. तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही घ्या. मी नॉनस्टिक कढई घेतली आहे, जे रेग्युलर आपल्या स्टुडिओमध्ये जे वस्तू वापरतो त्याच मी यूज करतो, त्याच दाखवतो तुम्हाला. तर आता सर्वात अगोदर मित्रांनो हा जो बेसन आहे ना, एक वाटी बेसन घेतली. बेसनला आपल्याला आहे ना मंद गॅसवर आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. त्याचा गोल्डन कलर येईपर्यंत आहे ना छान सुंदर त्याला भाजून घ्यायचंय, 2 मिनिटं रोस्ट करायचंय. तर चला बेसन वगैरे भाजून घेतो आणि बेसन भाजून झाल्यानंतर आहे ना पुढे कसं काय करायचं ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. हा जो आपला बेसन आहे ना जो नॉनस्टिक कढईत आपण टाकलाय, व्यवस्थित त्याला आहे ना स्लो गॅसवर आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आणि बेसन भाजल्यामुळे आहे ना कढीत एक सुंदर अशी टेस्ट येते. तर बेसनला आहे ना तुम्ही पण एक 2 ते 3 मिनिटं मस्त असं भाजून घ्या. तर चला आपला ऑलमोस्ट बेसन भाजून झाला आहे, याला मी काढून घेतो आणि काढून आहे ना पुढे कसं काय करतोय ना ते तुम्ही पाहू. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो बेसन आहे ना व्यवस्थितरित्या भाजला गेला आहे, गरम केला आहे त्याला. आता या स्टेजवर आहे ना हा जो जिरा आहे ना, जिरा त्याला सुद्धा आहे ना भाजायचा आहे, कारण आजच्या या डिशमध्ये ना दही, जिरा आणि बेसन आणि काय मिरची, लसूण वगैरे ना हेच इन्ग्रेडियंट आपण वापरणार आहोत आणि टेस्टी पौष्टिक अशी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर 2 मिनिटं आहे ना जिऱ्याला सुद्धा व्यवस्थित प्रकारे भाजून घेऊया, रोस्ट करूया. कारण भाजला गेल्याने ना जेव्हा त्याला आपण ग्राइंड करू, वाटू ना, त्याचा सुद्धा एक सुंदर असा फ्लेवर स्वाद येईल आपल्या डिशमध्ये, रेसिपीमध्ये. तर जिऱ्याला सुद्धा आपण भाजून घेऊया व्यवस्थितरित्या.
भाजून झालं ना तर चला व्यवस्थित त्याला भाजून घेतो. आणि पुढे कसं आपण मिरची, लसूण आणि जे जिरं आहे ना त्याची एक आपण पेस्ट बनवणार आहे. ही पेस्ट बनवून तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो आपला जो जिरा आहे ना तो सुद्धा व्यवस्थितरित्या भाजला गेला आहे. त्यानंतर हा जो बेसन आहे ना तो सुद्धा भाजला आहे. आता घेतला एक मिक्सी जार. आता मिक्सी जार मध्ये काय करायचं, ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना ह्या घालायच्या आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तिखट करा. त्यानंतर इथे लसूण आहे, पाहू शकता लसूण मी छिल्लं नाही, साळण सगळं घेतलं आहे. हा लसूण सुद्धा आपल्याला याच्यात घालायचा आहे. त्यानंतर हा जो आपण जिरा रोस्ट केला आहे ना, भाजला आहे ना व्यवस्थितरित्या, तो सुद्धा आपल्याला जिऱ्याच्यात घालायचा आहे. आणि याची आहे ना एक मस्त अशी पेस्ट बनवायची आहे, तीच आपल्याला घालायची आपल्या कढीमध्ये, जे आपण आज कढी बनवतो त्याच्यात. तर चला मिरची, लसूण आणि जो जिरा आहे ना त्याची मिक्सरला एक पेस्ट बनवून घेतो. आणि पेस्ट बनवून झाली ना का आपण फोडणीची तयारी करूया. झटपट बनणारी डिश आहे पण शरीरासाठी खूप पौष्टिक अशी डिश आहे, जी आपण कढी बनवतोय दोन प्रकारची, हळदीवर आणि लाल तिखट मसाल्यावर. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, ती बनवून घेऊया. तर चला पटकन याची पेस्ट प्युरी बनवूया. तर मित्रांनो आपली जी पेस्ट आहे ना पाहून घ्या तुम्ही, व्यवस्थित मिक्सरला अशी ग्राइंड केली आहे, सुंदर अशी ग्राइंड झाली आहे. जो अद्रक बोलतोय, लसूण, मिरची आणि जो जिरं घातलं होतं ना मस्त त्याची अशी पेस्ट प्युरी तयार केली आहे. पाणी वगैरे घातलं नाहीये, दरदरी अशी त्यांना आपण वाटून घेतलंय, पेस्ट बनवली आहे. पेस्ट तर आपली रेडी आहे. आता काय करूया, ह्याला साईडला करूया. आणि पाहू शकता ही जी आपली दही आहे आणि त्याचबरोबर हा जो आपला बेसन आहे ना, आता दही आणि बेसन आहे ना आपल्याला ग्राइंड करायचं आहे मिक्सी जारलाच. याची सुद्धा आहे ना एक प्युरी बनवायची आपल्याला. तर चला ही जी पेस्ट आहे ती काढून घेतो. आणि दही आणि हा जो बेसन आहे ना, अर्धा किलो दहीसाठी आहे ना मी 3 ते 4 चम्मच बेसन घेतलंय. तुम्ही पण तुमच्या गरजेनुसार घ्या. आता याला सुद्धा आहे ना आपल्याला मिक्सरला त्याला वाटून घ्यायचंय, त्याची सुद्धा एक प्युरी बनवायची आहे. तर चला पटकन आहे ना दही आणि जो बेसन आहे त्याला मी वाटून त्याची प्युरी बनवून घेतो. संपूर्ण इन्ग्रेडियंट आपले रेडी झाले, फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि झटपट बनणारी ही डिश रेसिपी आहे. तर चला दही आणि जो बेसन आहे ना त्याला आपण मिक्सर जारला आहे ना त्याची प्युरी बनवून घेऊ. पाहू शकता आपला जो दही आणि जो बेसन आहे ना त्याचा बॅटर व्यवस्थितरित्या आपण मिक्सरला आहे ना वाटून घेतला आहे. आता बेसन काय करतोय, जी दही आहे ना जी आपण कढी बनवणार आहे ना ती जाडसर अशी होते बेसनमुळे, त्यासाठी बेसनचा वापर उपयोग करतायत. आणि त्याचबरोबर ही जी पेस्ट आहे ना, मिरची, अद्रक, सॉरी अद्रक बोलतोय, लसूण, मिरची आणि जिरं, ती सुद्धा व्यवस्थितरित्या आपण ग्राइंड करून घेतली आहे. तुम्हाला मी मागच्या क्लिपमध्ये सांगितलं. आता बेसन सुद्धा रेडी आहे, दही आणि बेसन वाटून घेतलंय. जास्त पातळ वगैरे केलं नाही. जेव्हा आपण फोडणी देऊ आणि शिजवू ना त्यावेळेस ना आपल्या गरजेनुसार त्याच्यात पाणी घालून आहे ना आपण ही जी कढी आहे ना ती तयार करणार आहोत. तर ऑलमोस्ट संपूर्ण जे काही इंग्रेडिएंट पदार्थ आहेत आपले रेडी आहेत. फक्त आता आपल्याला फोडणी द्यायची आणि फोडणी देऊन येत ना या दोन प्रकारच्या कढ्या आपण बनवणार आहोत. या कढीमध्ये ना तुम्ही जर भजी सुद्धा बनवलीत ना, भजी बनवून टाकलेत ना ते सुद्धा खूप छान टेस्टी लागतात. पण मी आज नॉर्मली तुम्हाला बनवून दाखवतोय. नेक्स्ट टाइम आहे ना आपण भजीची कढी बनवूया. तर चला आता साहित्य तर सर्व जाणून घेतले, कशा प्रकारे काय केलं. जिरा, मिरची आणि लसूण सुद्धा आपण पेस्ट बनवली, दही आणि बेसन सुद्धा वाटलं आहे मिक्सरला, त्याची सुद्धा छान अशी प्युरी बनवली, पाहून घ्या तुम्ही, मस्त अशी झाली आहे. आता फोडणीची तयारी करूया आणि झटपट दोन्ही ज्या डिशेस आहेत, हळदीवाली कढी आणि त्यानंतर लाल तिखट कढी, ह्या बनवूया आणि बनवून हे ना आजची डिश सर्व करून तुम्हाला दाखवतो. छोटीच रेसिपी आहे आजची, पण झटपट बनणारी आणि पौष्टिक आहे. तर चला आता फोडणी देऊया, फोडणीची तयारी करूया. मित्रांनो आता आपण फोडणीची तयारी करूया. संपूर्ण इंग्रेडिएंट साहित्य घेतले आहे, दही आहे आणि बेसन, इथे आहे मिरचीची पेस्ट, जिरं, कोथिंबीर, मसाले वगैरे संपूर्ण घेतले आहेत. आता नॉनस्टिक कढाई घेतली आहे, त्याच्यात घालूया तेल. तेल आपल्या गरजेनुसार घालूया. तेलाला आहे ना व्यवस्थितरित्या गरम करायचे आहे. तेल गरम झालं ना तर सर्वात अगोदर हा जो जिरा आहे ना, सॉरी कढीपत्ता आहे, तो कढीपत्ता घालूया. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, या स्टेजवर घालूया जिरं, जे आपण भाजलं होतं जिरं सुद्धा घालणार आहोत. आणि त्यानंतर ही जी अद्रक लसूण मिरचीची जी पेस्ट आपण बनवली आहे ना ती घालूया 2 चम्मच. जिरं कसं आहे आपलं भाजल्यामुळे ना जास्त त्याला तेलात आपल्याला फ्राय करायचं नाही, नाही तर जळून जाईल. ही पेस्ट आहे ना व्यवस्थित अशी परतून घेऊया, तिचा कच्चा पण निघून जाईल तोपर्यंत. तर एक 2 मिनिटं आहे ना ही पेस्ट व्यवस्थित भाजून घेतो आणि त्यानंतर पुढचे काय इंग्रेडिएंट आहेत ना ते घालून आहे ना आपली जी पहिली आपण जी हळदीवर बनवतोय ना कढी ती रेडी करून ठेवू. तर चला 2 ते 3 मिनिटं आहे ना व्यवस्थित हा मसाला भाजून घेतो तेलात. आणि हा भाजून झाल्यानंतर हळदीची फोडणी देऊन आपली जी प्रथम कढी आहे मित्रांनो ऑलमोस्ट एक 5 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला जो अद्रक, मिरची, लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट आहे, त्यानंतर कढीपत्ता, जिरा वगैरे ना व्यवस्थित तेलात भाजलं गेलं आहे. आता या स्टेजवर काय करूया, तुम्ही पाहू शकता हळद आहे, आपल्या गरजेनुसार घालूया. एक 2 चम्मच छोटेवाले हळदीचं घालतोय. त्यानंतर चवीनुसार याच्यात घालूया मीठ, 2 चम्मच मीठ सुद्धा घातलं आहे. घालूया आपल्या गरजेनुसार थोडं पाणी. आपले जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत त्यासाठी मी रेग्युलर सांगत राहतो. आपला जो बॅटर आहे ना व्यवस्थित तेलामध्ये ना हळद वगैरे भाजली गेली आहे. आता या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, ही जी आपण दही आणि बेसन वाटून घेतलंय ना तो घालायचा आहे.
तर अर्ध्या क्वांटिटीतला मी घातला आहे आणि 5 मिनिटं आहे ना मस्त याला बॉईल घ्यायची. बॉईल चांगली अशी उकळी आली ना का आपल्या गरजेनुसार याच्यात पाणी घालायचं. एकदा एकजीव करतोय व्यवस्थितरित्या एकजीव करून घेऊया. आता बेसन घातल्यामुळे ही जी कढी आहे ना ऑटोमॅटिकली जाड होईल आणि चांगली अशी शिजवून घेऊया. एक उकळी येऊ द्यायला. उकळी आल्याच्या नंतर पुढे कसं काय करायचं ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर चला छान अशी तिला उकळी घेऊया. गॅसचा फ्लेम केलाय फास्ट. आता व्यवस्थित तिला शिजवूया, उकळून घेऊया. उकळी आली ना का आपल्या गरजेनुसार पाणी घालून आहे ना जी पहिले आपण हळदीवर बनवलेली कढी आहे ना ती रेडी करून घेऊया. ऑलमोस्ट एक 5 ते 7 मिनिटं झाले. तुम्ही पाहू शकता कंडिशन आपली जी कढी आहे ना व्यवस्थितरित्या शिजते. ऑइल सुद्धा वर आलाय तेल. आणि खास करून आहे ना खाली इथे पाहू शकता नॉनस्टिक कढाई चिपकत नाही. याचा अर्थ आहे ना आपली जी दही आणि जो बेसन आहे ना व्यवस्थित शिजला गेला आहे, तेलात फ्राय झाला आहे. नॉनस्टिक कढाईत बनवण्याचं हेच कारण आहे. आणि मुख्य कारण म्हणजे ना हा कढाईत आहे ना चिपकत नाही, लागत नाही. याचा अर्थ व्यवस्थित आपला बेसन शिजला आहे आणि जे दही होती ती. आणि आता या स्टेजवर काय करूया, आपल्या गरजेनुसार घालूया पाणी. मी 1 ग्लास पाणी घालतोय, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घाला, कारण आपण 2 प्रकारच्या कढ्या बनवतोय. एक हळदीतली बनवतोय आणि एक मसाल्यातली बनवतोय. तर व्यवस्थित एकदा एकजीव करून घेऊया आणि हिला व्यवस्थित उकळून घेऊया. आता या स्टेजवर काय करायचे, कोकम. तुम्हाला कोकम आवडत असेल तर कोकम घाला, याच्याने सुद्धा मस्त असा फ्लेवर येतोय. तर मी एक 4 ते 5 कोकम घातले आहेत याच्यात आणि थोडीशी घालूया फ्रेश कोथिंबीर. जेव्हा ही उकळेल ना कोकम आणि कोथिंबीरचा ना मस्त असा फ्लेवर स्वाद येईल या कढीत. मीठ वगैरे तर घातलंय, आपण टेस्ट करून आहे ना पुन्हा घालू शकता. तर चला एकदा एकजीव करतो संपूर्ण बॅटर हा आणि व्यवस्थितरित्या ना पुन्हा 5 मिनिटं ना उकळून घेतो. आणि उकळून झाल्याच्या नंतर आहे ना हिला काढून आहे ना आपण पुढची जी लाल मसाल्यातली कढी बनवतोय ना ती बनवूया. तर एक चला 5 मिनिटं व्यवस्थित उकळून घेऊया. जो कोकम वगैरे आहे ना तो त्याचा फ्लेवर या कढीमध्ये सोडेल आणि सुंदर अशी टेस्ट येईल कोथिंबीर आणि कोकम जो घातला आहे तो. तर 5 मिनिटं उकळून घेऊया. पुन्हा सांगतो, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घाला, क्वांटिटीनुसार. जर 2 ते 3 माणसं असतील खाणार तर कमी पाणी घाला. मी 1 ग्लास घातला आहे. तर व्यवस्थित उकळून घेतो. उकळून झाल्याच्या नंतर हिला आहे ना डिश आउट करतो आणि पुढची जी आपण लाल चटणी मसाल्यात बनवतोय ना कढी ती. तर 5 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता कंडिशन आपली जी कढी आहे ना हळदीतली व्यवस्थित अशी शिजली आहे, बॉइल्ड झाली आहे. ज्या प्रकारे थिक आपल्याला ग्रेव्ही पाहिजे होती ना तशीच ग्रेव्ही तयार झाली आहे. आता काय करूया, हिला काढून घेतो आणि पुढची जी लाल मसाल्यातली कढी आहे ना ती तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश जी आपण बनवली आहे. दोन प्रकारच्या कढ्या गरमीत खाण्यासाठी, पचनासाठी खूप चांगल्या आणि पौष्टिक डिश आहे ही. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. मी पण आज चपातीसोबत तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे ही रेसिपी डिश. तर चला हिला काढून घेतो आणि पुढची जी आपण लाल मसाल्यातली कढी आहे ना ती बनवून रेडी करूया. तर मित्रांनो पुन्हा सेम फ्राय पॅन यूज केला आहे. आता आपल्या गरजेनुसार याच्यात घालूया तेल. आता आपण लाल मसाल्यातली बनवतोय तर तेल घातलं आपल्या गरजेनुसार. तेल हे ना व्यवस्थित गरम करून घेऊया, जसं आपण मागच्या जी आपण हळदीवरची कढी बनवली होती. आता या स्टेजवर पाहू शकता घालूया कढीपत्ता. कढीपत्त्याला ना व्यवस्थित तडकून देऊया. आता मागेच बोललो तो जिरा भाजून घेतला, जास्त काय तडकवला नाही तरी चालेल. जिऱ्याला सुद्धा व्यवस्थित याच्यात भाजून घेऊया. जिरा आणि कढीपत्ता आपला भाजतोय, तेलामध्ये तडकला आहे. आता या स्टेजवर पुन्हा जी ही मिरची, लसूण आणि जो जिऱ्याची आपण पेस्ट बनवली आहे ना ही घालूया आणि हिला सुद्धा आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया. जो कच्चा पण आहे ना तो संपूर्ण निघून जाईल तोपर्यंत भाजायचे. तर चला यांना भाजून घेतो आणि भाजून झाल्यानंतर आहे ना पुन्हा तुम्हाला मी भेटतो आणि कसे काय मसाले, मीठ वगैरे घालून आहे ना जे आपण लाल कढी बनवतो ते तुम्ही पाहून घ्या. तर पाहू शकता आपला जो जिरा आहे, त्यानंतर कढीपत्ता आणि जो काय वाटण घातला होता ना व्यवस्थित तेलावर फ्राय झालाय. आता या स्टेजवर काय करूया, याच्यात घालूया 1 चम्मच लाल मिरची पावडर, 2 चम्मच घालतोय आणि थोडंसं घालतोय पाणी, जेणेकरून आपले मसाले आहेत ना जळणार नाहीयेत. आणि या स्टेजवर घालूया चवीनुसार मीठ. तर पुन्हा 2 चम्मच मी मीठ घालतोय आणि हा जो बॅटर आहे ना त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. आपला बॅटर आहे ना व्यवस्थित तेलात शिजला. आता काय करूया, हा जो दही आणि बेसन आहे ना तो संपूर्ण घालूया आणि याला सुद्धा आहे ना व्यवस्थितरित्या ज्या प्रकारे आपण हळदीची कढी बनवली होती ना त्याच प्रकारे या सुद्धा कढीला चांगलं उकळून घ्यायचंय, बॉईल करायचंय. तर चला एकदा एकजीव करतो आणि व्यवस्थितरित्या हिला सुद्धा उकळून घेतो. आणि उकळून झाल्याच्या नंतर आहे ना सेम प्रोसेस आहे, तुम्हाला कोथिंबीर आणि हा जो कोकम आहे ना तो घालायचा आहे आणि घालून आहे ना व्यवस्थित उकळून घ्यायचं. तर ते मी प्रोसेस काय दाखवणार नाहीये, फक्त आहे ना तुम्हाला एक फोडणी देऊन दाखवली कशा प्रकारे काय केलंय ते. तर ह्याच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर चला मग कोकम वगैरे घालतो, कोथिंबीर घालतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी, ज्याच्यात आपण आहे ना चपाती घेतली आहे, त्यानंतर हळदीची कढी आणि ही लाल मसाल्यातली कढी सुद्धा घेतली आहे. अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर फायनली मित्रांनो आपले डिशेस रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता इथे हळदीवर बनवलेली कढी आहे, व्यवस्थितरित्या ठीक झाली आहे. वर घातली गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि इथे लाल मसाल्यातली सुद्धा कढी रेडी आहे. तर एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. आणि पाहू शकता इथे आपली थाळी सुद्धा सजवली आहे. तर सर्वप्रथम घेतल्या चपात्या, त्यानंतर इथे घेतली आपली हळदीतली कढी आणि इथे आहे लाल मसाल्यातली कढी. तर मित्रांनो एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये ना मी दहीपासून दोन प्रकारच्या कढ्या कशा प्रकारे बनवतात ना ही संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला बनवून दाखवले आहे. सर्वप्रथम आपण लसूण, मिरची आणि जिरं कशा प्रकारे त्याची पेस्ट बनवली, वाटलं, जिरं भाजलं, बेसन भाजलं, दही आणि बेसन हे सुद्धा एकत्र करून त्याची अशी छान पेस्ट बनवली आहे. त्यानंतर तेलात व्यवस्थितरित्या भाजून फोडणी दिली आहे आणि हळदीवरची आणि मसाल्यावरची कढी तुम्हाला बनवून दाखवली आहे. छोटीशीच रेसिपी डिश आहे पण शरीरासाठी खूप पौष्टिक आणि गुणकारी डिश आहे ही. तर आशा करतो मित्रांनो का ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त या रेसिपी शेअर करत चला, लाईक करा आणि कमेंट करून ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की देत चला, कळवत चला. तर मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आहे ना स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो. तर एकदा अवश्य तुम्ही ही रेसिपी डिश बनवा आणि आनंद.